Shri Swami Samarth. 19 अध्याय. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखू ये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येवोन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्याशी वाणी ती भले सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता पुढे वर्णू पुढे स्वामी चरिता, अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरिती किती एक. एक झाले चिदंबर, एकी केला ऊर्ध्वकर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गुह्य ज्ञान, एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्या धरुणी पोटी आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. नृसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थांसी, जाणिले त्यांच्या हृदयगता अंतरा माझी आधीच. सन्मुख पाहून तयांना आज्ञाचक्र भेदातला एक श्लोक सत्वर मटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ असो झाली या काही वेळ समाधी उतरता तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठोन या करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करायास केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती, तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयांना. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. एक दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले, घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडोन, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वारयोषिता पाळुनी.
तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी मग सहजची सुरभुवनी अंती जाशी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणोन पाहो लागले अधोवदन शब्द एक ना बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान तेची वारयोशी ते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हा पासोनी सिद्धी दिदली सोडोनी येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासीही ज्ञान साचार समर्थ कृपेने जाहले. ऐसे सच्शिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष ज्यांनी ओळखिले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊनी बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्री समोर घालून साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिदले श्रींच्या करी मने मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर त्यांचे पाहुणे कर्मघोर राजद्रोह मानिला. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवराव पाहुणी खिन्न झाला अंतकरणी समर्थांते आपुले करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारीला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. काही कारण जाहले संसारी मन विटले मग प्रपंचाते सोडिले भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामीचरणी भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसते दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी उभा राहिला काळदुरी नवल परी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुणी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुणी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती बैला प्रति दिदली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येते. जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम सुर नर वर्णिताती गुण अनादि सिद्ध परमात्मा.
नाना रूपे नटोनी स्वेच्छे विचरे जो या मनी भक्ता सन्मार्ग दाखवोनी भवसागरी तारित. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर प्रगट झाले धरणीवर जगदुद्धारा कारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी करुणी तत्पर सदा भजनी विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविंशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति. विंशतिमोऽध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहारा, सर्वेश्वरा गुरुराया. लीलावेशधारी दत्ता, सर्वसाक्षी अनंता, विमलरूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातन. तुझे चरित्र अगाध केवी वर्णु मी मतिमंद, परी घेतला असे छंद पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्रवदन, निगमागमासही जाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र तुझ सम कवी पाहिजेत, तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला जना दाखविले अनंत लीला, उद्धरिले कैक पाप्यांना अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणी एके दिवशी इच्छा धरुणी मानसी गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करुणी श्रींची स्तुती माथा ठेविला श्री चरणावरती, तेव्हा समर्थ त्याचे वदती हास्यवदने करुणी. फकीरा ते देई खाना तेने पुरतील सर्व कामना, पक्वाने करुणी नाना येतेच भोजन देईजे. गृहस्थेना आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने, फकीर बोलाविले पाच जण जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती उच्चिष्ट उरले पात्रावरती, तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थाचे सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण, परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते दवा. मने यवन याती अपवित्र त्यांचे केसे घेऊ उच्चिष्ट, याती मध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थांस कळला सत्वर, म्हणती हा अभाविक नर विकल्प चिती याचिया. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळावया साधन त्याच जवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ म्हणती हे उच्चिष्ट घे त्वरित, तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईस आला, उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी, येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविला, 10,000च्या दिदला नोटा आणून सत्वरी. गृहस्थ मनी आनंदला बाई ते आशीर्वाद दिदला, द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्था आली प्रचित, वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र केवी वंदू शके मी पामर, ज्या वर्णिता थोर थोर श्रमित झाले कविराज.
कोणी दाता नृपवर दान कराया भांडार मोकळे करी, परी शक्त्यनुसार याचक नेती बांधोनी. षड्रस अन्नाचे ढीग पडले, क्षुधित जन तेथे आले, त्यांनी त्यातून भक्षिले, क्षुधा शांत होई तो. स्वामी चरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडून, प्रेमोदरे माळ करून श्रोतयांते कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी विष्णू भ्रमर घाली रुंजी, अत्यादरे चरण पूजी शंकर स्तोत्र प्रेमे गातसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त विश्वंतितमोध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवति. 21 अध्याय. श्री गणेशाय नमः. निर्मिली सुंदर देवमंदिरे, चौक बैठका नाना प्रकारे, कळस ठेविल्यावरी सारे पूर्ण झाली म्हणती त्या. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत करुणी माझे मुखनिमित्त वादले श्री स्वामी राज. आता कळसाध्याय 21वा. कृपा करुणी वदविता हा ग्रंथ समोर संपूर्ण करावा, भक्तजनांकारणे संपवावा अवतार आता. ऐसे मना माझी येता जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर बहुधान्य मात्र मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्राते भेदोन ब्रह्मरंध्रा छेदोन आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते दवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी, शोक करिता नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करुणी आक्रंदन, तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या लीला जना सन्मार्ग दाविला, उद्धरिले जडमुडाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्र तीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्त पावन जातीत उपनाम असे थोरात, बळवंत पार्वती सुत नाम माझे विष्णू असे. तेथेची बालपण गेले, आता खोपलीस येणे केले, उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेठ, त्यांसी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थ पूजन करीती, दिवसा उपजली चित्ती स्वामीचरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले, हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यावहारिक भाषा, प्रत्येक अध्याय लहानसा अबालवृद्धा समजे असा लघु ग्रंथ रचिला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्धार्थ देवतास्तवन, आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसी. श्री गुरु कर्दळी वनातून निघाले, स्वामी रूपे प्रकटले, भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यांसी. पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार, तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामीचरणांवरी भक्ती जडली कोण्या प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्यासी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे.
चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्याची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय, 13वा बळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसाप्पा तेली सदभक्त, तो कैसा झाला स्वामी भक्त, त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त, 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू, त्यासी लागला भजन छंदू, जे दादाबुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन, त्यासी आले भाग्य पूर्ण, तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिदला हा वर, जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळोत्या. अंगी सर्वदा विनय असो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर वसो भक्तश्रेष्ठ लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला, जीही प्रसिद्धीसा आणिला, त्यांसी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद, परिभावे घेतला छंद, कृपाळू तू सचिदानंद, पूर्ण केला दयाळुआ. दोन्ही कर जोडोनी आता हिची विनवणी, ग्रंथ संरक्षका लागोनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास एक करू एक विनंती, मी केवळ हीनमती कवित्व करू नेनेची. परी माझी ही आर्त उत्तरे, वाचावी ऐकावी आदरे, उबग न मानावा चतुरे, स्वामी चरित्र म्हणोनी. जय जयजी परमानंदा वैकुंठवासी श्री गोविंदा, भक्त तारका आनंद कंदा कंदा अनामातिता अभेदा, अरिमर्दना सर्वेशा विश्वंभरा अविनाशा, पुराण पुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडावी. जय जयजी कमलवासना कमलासना कमलावरा कमलनयना विधिदाता कमलवदना, हृदय कमली वसावे मत्स्यकूर्म वराह जान नृसिंह आणि वामन परशुराम दशरथ नंदन कृष्ण बौद्ध कलंकी. तो स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करून आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेवीला भाल, सुददित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त एकविंशोध्याय गूढः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.